अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा बरेच स्वामी भक्त स्वामींची सेवा करतात, पण बऱ्याच भक्तांना ही एक गोष्ट माहीत नाही जी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अनेक भक्तांना, बरेच जण भक्त म्हणतात की मी ताई पंधरा वर्षापासून, पाच वर्षापासून, अडीच वर्षापासून, दहा वर्षापासून आम्ही स्वामी सेवेत आहोत, पण आम्हाला अनुभव येत नाही. आमच्याकडनं काही चूक होत आहे का किंवा आमच्याकडनं काही राहून जात आहे का ते तुम्ही आम्हाला सांगा. बघा, तुम्ही कितीही दिवसापासून स्वामी सेवेत असता ते मॅटर करत नाही, पण तुमची श्रद्धा किती आहे स्वामींवर, तुमचा विश्वास किती आहे, तुम्ही किती मनापासून त्यांची भक्ती करता, तुम्ही किती मनापासून त्यांची सेवा करता, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि मी तरी सांगते की तुमच्याकडनं ही एक गोष्ट राहून जात आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला अनुभव येत नाही. बघा, आपण स्वामींच्या अनेक सेवा करतो, संकल्प करून आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण विशिष्ट दिवसांसाठी स्वामींच्या अनेक सेवा करतो. जसं की अकरा दिवसांसाठी अकरा वेळेस तारक मंत्र म्हणणं किंवा एकशे आठ स्वामींच्या सारामृताचे पारायण करणं किंवा कोणतीही तुम्ही सेवा घ्या, श्री स्वामी समर्थ जप करणं, कोणतीही तुम्ही सेवा घ्या, तुम्ही संकल्पयुक्त करून या सेवा करत असतात, बरोबर? म्हणजे विशिष्ट दिवसांसाठी तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही विशिष्ट अशी सेवा करत असता, जेणेकरून तुम्ही संकल्प सोडता की स्वामी मी ही तुमची ही ही सेवा करेल, माझी ही इच्छा पूर्ण करा, असं आपण स्वामींना म्हणत असतो आणि आपण सेवा करत असतो. पण तुमची एक गोष्ट राहून जात आहे, ती म्हणजे कोणती बघा, तुम्ही संकल्प तुम्ही अनेक स्वामींच्या सेवा केल्या, पण स्वामींची नित्यसेवा तुमच्याकडनं घडत नाही. लक्षात घ्या, जसं आपण रोज आंघोळ करतो, जसं आपण रोज आपल्याला जेवण करावं लागतं, तसंच बघा रोज स्वामींची सेवासुद्धा करावी लागते. असं होतं का की दोन दिवसाचं जेवण एकदमच करून घ्यायचं आणि नंतर जेवायचंच नाही, असं आपल्याला चालतं का? नाही चालत. तसं स्वामींची सेवासुद्धा आपल्याला रोज करायची असते, रोज करायची असते. लक्षात घ्या, स्वामींची नित्यसेवा, संकल्प तुम्ही सेवा कराच, पण त्याचबरोबर तुम्हाला स्वामींची रोज सेवा करायची असते, स्वामींची नित्यसेवा तुम्हाला करायचीच असते, कारण की स्वामींची नित्यसेवा ही आपल्याकडनं निस्वार्थीपणे घडत असते. बघा, स्वामींची आपण जेव्हा रोज सेवा करतो ना, तेव्हा आपण रोजच्या रोज स्वामींना काही मागत नाही, किंवा मला तरी वाटतं, म्हणजे मी माझ्याहून सांगते की आपण रोजची स्वामींची नित्यसेवा करतो, बरोबर?
त्यामागे आपण कोणताही संकल्प सोडलेला नसतो की स्वामी मी तुमची आता नित्यसेवा करणार आहे मग आपल्याला संकल्प सोडायचा असतो, असं काही नाही. ती सेवा एक निस्वार्थी असते, जी फक्त आणि फक्त स्वामींसाठी करायची असते, जी फक्त आणि फक्त आपण स्वामींची आठवण त्या सेवेदरम्यान काढत असतो आणि आपण ती सेवा फक्त स्वामींसाठी करत असतो. त्यात आपला कोणताही स्वार्थ नसतो, कोणतीही आपली इच्छा नसते. उलट बघा, आपण जेव्हा संकल्पयुक्त एखादी सेवा करतो ना, त्यामागे आपला काहीतरी भाव असतो, एक स्वार्थीपणा म्हणा किंवा माझी इच्छा स्वामींनी पूर्ण करावी म्हणून मी ही से स्वामींची संकल्पयुक्त सेवा करत आहे, हा त्यामागचा आपला भाव असतो. पण नित्यसेवेचं असं नाही आहे. आपण रोज स्वामींची नित्यसेवा करतो तेव्हा स्वामींची आपण आठवण काढतो आणि या नित्यसेवेचा बॅलन्स आपला खूप मागे पडत जातो. लक्षात घ्या, संकल्पयुक्त सेवा आपण विशिष्ट दिवसांसाठीच करतो, पण नित्यसेवा आपण रोज करत असतो. त्यामुळे हा जो बॅलन्स आहे ना सेवेचा, स्वामींची नित्यसेवेचा, तो इतका आपला मागे पडतो ना, आणि या बॅलन्सचं, या पुण्याचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून स्वामींची रोज नित्यसेवा करणं खूप गरजेचं आहे. सो आणि बघा, स्वामींची नित्यसेवा तरी काय करायची असते? श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातले आपल्या रोजचे तीन अध्याय वाचायचे असतात क्रमशः, आणि त्याचबरोबर अकरा माळी जप करायचा असतो. आता मला सांगा, मी तुम्हाला बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे, श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातले आपल्या रोजचे तीन अध्याय का वाचायचे असतात? कारण ते तीन अध्याय मागे आपला भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्यकाळ दडलेला असतो. आपण हे तीन अध्याय जेव्हा रोज वाचतो तेव्हा स्वामींची कृपादृष्टी आपल्या भूतकाळावर, वर्तमान काळावर, भविष्यकाळावर जाते आणि आपला वर्तमान काळ चांगला जातोच, पण भविष्यकाळासाठी सुद्धा स्वामी आपल्यासाठी योजना आखत असतात, आपल्याला एक मार्ग दाखवत असतात आणि ती आपली सेवा घडत असते, आपला त्या सेवेचा बॅलन्स मागे पडत असतो. त्याचबरोबर अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप. आता बघा, बऱ्याच जणांना अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायला जमत नाही. त्यांनी मनापासून एकच माळ घ्या स्वामींसमोर बसून, अगदी मनापासून, की जी स्वामींच्या शरणापर्यंत पोहोचलीच पाहिजे. किंवा तुम्ही अखंड नामस्मरण कधीही कुठेही कसंही करू शकता, प्रवासात करू शकता, कामाच्या ठिकाणी करू शकता, तुम्ही चालता फिरता कधीही स्वामींचं नामस्मरण करू शकता, ज्याला बंधनच नाही आहे. आपण असंही चालता फिरता गप्पा मारतो, प्रवासात आपण गप्पा मारतो, कामाच्या ठिकाणी आपण वेळ मिळाला आपण गप्पा मारतो, पण याच वेळेस जर आपण स्वामींचं नाव घेतलं, स्वामींचं नामस्मरण केलं, त्यांची आठवण जर आपण काढली तर बघा किती मोठं फळ आपल्याला मिळणार आहे स्वामींच्या नामस्मरणाचं. ही आहे आपली नित्यसेवा आणि ही नित्यसेवा आपल्याला रोज करायची असते, लक्षात घ्या. स्वामींची संकल्पयुक्त सेवा तर आपल्याला करायची असते, पण बघा संकल्पयुक्त जेव्हा आपण सेवा करतो ना तेव्हा त्या सेवेच्या दरम्यान सुद्धा आपल्या नित्यसेवा आपल्याला चालूच ठेवायची असते. नाहीतर काही काही जणांचं असं असतं की मी आता संकल्पयुक्त सेवा करत आहे स्वामींची, जसं की मी आता तारक मंत्राची सेवा करत आहे, अकरा दिवसांसाठी अकरा वेळेस मी तारक मंत्र म्हणेल, ही माझी संकल्प सेवा चालू आहे, मग तर मी स्वामींची नित्यसेवा नाही करणार. पण असं होत नाही. तुम्ही कोणतीही सेवा करा, पण त्याबरोबर तुम्हाला स्वामींची नित्यसेवा सुरूच ठेवायची असते, ती तुम्हाला थांबवायची नसते. असं असतं का की आपल्याला नवीन मैत्रीण भेटल्यावर आपण जुनी मैत्रीण सोडून देतो, असं नाही होत. आणि बघा, स्वामींची नित्यसेवा करणं खूप गरजेचं आहे, त्यामुळेच आपल्याला अनुभव येतात. बघा, त्यामुळे स्वामी आपल्या सदैव पाठीशी असतात, आपल्याला स्वामींचे अनुभव येतात, स्वामी पदोपदी आपल्यासोबत असतात, स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो आणि स्वामी आपल्याला साथ देत असतात. म्हणून स्वामींची रोज नित्यसेवा करा. गुरुमाऊलीसुद्धा नेहमी म्हणतात की जो भक्त स्वामींची रोज नित्यसेवा करतो, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातले रोजचे तो तीन अध्याय वाचतो, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करतो, त्याच्या पाठीशी साक्षात स्वामी असतात, त्याला पदोपदी ते साथ देतात, त्या भक्ताच्या सोबत नेहमी स्वामी असतात, असं गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे. म्हणून स्वामींची नित्यसेवा करणं खूप गरजेचं आहे. जरी तुम्ही मांसाहार करत असाल तरीसुद्धा ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार तो तो दिवस सोडून तुम्ही इतर दिवशी स्वामींची सेवा करू शकता, बिनधास्त करू शकता. बघा, मांसाहार सोडायचा की नाही हे स्वामींच्या हातात आहे, पण तुम्ही सेवेत तर या, तुमची सेवा पाहून स्वामी ठरवतील की तुमचा मांसाहार सोडायचा की नाही. पण एकदा तर एकदा आणि लक्षात घ्या, तुम्हाला जर एकदा स्वामी नामाची गोडी लागली ना तर तुमचा मांसाहारसुद्धा आपोआप सुटतो. त्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नका की आम्ही मांसाहार करतो किंवा आप-, आमच्या घरामध्ये मांसाहार केला जातो तर आम्ही काय करावं. अजिबात काळजी करू नका. ज्या दिवशी मांसाहार करणार त्या दिवशी फक्त सेवा करू नका, इतर दिवशी तुम्ही बिनधास्त स्वामींची सेवा करा, नामस्मरण करा, काहीच हरकत नाही. आणि स्वामींच्या नित्यसेवेला कोणतेही नियम अटी नाही आहेत. ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही, कांदा लसूण तुम्ही खाऊ शकता, काहीच हरकत नाही. म्हणजे कोणतेच नियम याला नाही आहेत. जसं संकल्पयुक्त सेवेमध्ये नियम असतात ना, तसे कोणतेही नियम स्वामींच्या रोजच्या नित्यसेवेला नाही आहेत. तुम्ही बिनधास्त ही सेवा आणि ल-, कोणत्याही टायमामध्ये तुम्ही ही सेवा करू शकता, सकाळ, दुपार, संध्याकाळ. फक्त दुपारी बारा ते साडेबारामध्ये आपण सेवा करू शकत नाही, कारण तो काळ दत्त महाराजांच्या भिक्षेचा काळ असतो, म्हणून त्या काळात आपण कोणतीही स्वामींची सेवा करत नाही. एकदा तो काळ सोडला की तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही तुम्ही स्वामींची नित्यसेवा करू शकता, काहीच हरकत नाही. तुम्ही रोज स्वामींची नित्यसेवा सुरू करा आणि मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये कोणकोणते बदल घडून येतात. तुम्हाला सुद्धा शंभर टक्के स्वामींचे अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. फक्त रोज न चुकता स्वामींची सेवा आपल्याकडनं घडली पाहिजे. एखाद्या दिवशी नाही जमलं, मला आज खूप कामं आहेत, मला बाहेर गावी जावं लागणार आहे, त्या दिवशी ठीक आहे, पण बघा रोज आपल्याकडनं सेवा कशी घडेल याचा विचार आपण करायचा. आपण वेळातला वेळ काढायचा. वेळच किती लागतो, फक्त अर्धा तास, तेवढा आपण काढू शकतो मोजून.
म्हणून लक्षात घ्या, रोज आपल्याकडनं स्वामींची नित्यसेवा कशी घडेल, मी त्यासाठी कसा टाईम काढू याचा विचार आपण करायचा आणि रोज स्वामींची सेवा करा. तुम्हाला तुमचं आयुष्य उजळायचं असेल तर तुम्ही इतर संकल्पित सेवा जर नाही केली तरी चालेल, स्वामींची नित्यसेवा करायला मात्र विसरू नका. लक्षात घ्या, ही नित्यसेवा आपल्याला खूप काही देऊन जाते. तुम्हाला जर वाटलं की काय रोज रोज सेवा करून काय मिळणार आहे, पण असं होत नाही. लक्षात घ्या, ही सेवा आपल्याला खूप काही देऊन जाते आणि हा जो पुण्याचा बॅलेन्स, हा जो सेवेचा बॅलेन्स आहे ना, तो तुम्हाला कधी कुठं कसं फळ देऊन जाईल ना हे तुम्हाला पण समजणार नाही. तुम्ही स्वतः म्हणाल की स्वामींनी मला इतकं दिलेलं आहे की आता काही मागण्याची गरज नाही. इतकी ताकद या स्वामींच्या नित्यसेवेमध्ये असते, लक्षात घ्या. म्हणूनच स्वामींची संकल्पयुक्त तुम्ही सेवा तर कराच, पण त्याचबरोबर स्वामींची नित्यसेवासुद्धा तुम्ही सुरू ठेवा आणि ती पण तुम्ही आठवणीने रोज न चुकता करत राहा. तुम्हाला सुद्धा शंभर टक्के स्वामींचे अनुभव येणार म्हणजे येणारच. आणि लक्षात घ्या, प्रत्येक स्वामी भक्ताचे नव्याण्णव टक्के प्रश्न फक्त स्वामींच्या नित्यसेवेने सुटत असतात. त्यासाठी त्यांना प्रत्येक गोष्टीसाठी एक वेगळी सेवा करण्याची गरज नसते, तर स्वामींच्या नित्यसेवेनेच त्यांचे नव्याण्णव टक्के प्रश्न सुटतात. लक्षात घ्या, इतकी ताकद या स्वामींच्या नित्यसेवेमध्ये आहे. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.